शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात Niphad तालुका प्रमुखपदी निष्ठावंत शिवसैनिक गोदाकाठचे भूमिपुत्र खंडू बोडके पाटील यांची आज स्वातंत्र्यदिनी नियुक्ती करण्यात आली. नाशिक येथील हॉटेल एक्सप्रेस इन येथे शिवसेना नेते खासदार Sanjay Raut यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत ही नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिवसेना नेते Sanjay Raut यांच्या हस्ते खंडू बोडके पाटील यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निफाडचे माजी आमदार अनिल कदम, शिवसेना उपनेते दत्तानाना गायकवाड, माजी आमदार वसंतभाऊ गीते, संपर्क प्रमुख जयंतमामा दिंडे, नाशिक जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीनदादा आहेर, युवा सेना जिल्हा प्रमुख विक्रम रंधवे, शिवा पाटील सुरासे, शहर प्रमुख संजय धारराव, जिल्हा परिषद सदस्य दीपक शिरसाट, उपतालुका प्रमुख दत्तू भुसारे, दशरथ रुमणे, सुभाष आवारे, साहेबराव कापसे, नितीन निकम, किरण वाघ, योगेश आढाव, अनंत सरोदे, अमोल भालेराव, नाना निफाडे, ज्ञानेश्वर पोटे आदी उपस्थित होते. नवनियुक्ती तालुका प्रमुख खंडू बोडके पाटील यांना भावी राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.